मराठा आरक्षणाच्या जी आर नंतर राज्यातील प्रमुख वृत्तपत्रांमध्ये तसेच वाहिन्यांवर देवेंद्र फडणवीस यांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी नतमस्तक होण्याचा फोटो असलेली जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यात देवाभाऊ असा उल्लेख करण्यात आला होता. ही जाहिरात देणाऱ्याचे नाव तसेच कुणाकडून देण्यात आली याची माहिती समोर येऊ शकली नसली तरी जाहिरातीवर करोडो रुपये खर्च केल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला. तर आता तोच फोटो उद्योगनगरी म्हणून ओळख असणाऱ्या पिंपरी चिंचवडमधील मुख्य रस्त्यांच्या बाजूला असलेल्या भिंतीवर छापण्यात आले. या पोस्टरवर देखील कुणाच्याच नावाचा उल्लेख नसून पोस्टरमध्ये देवाभाऊ असाच फक्त उल्लेख आहे. त्यामुळे हे पोस्टर कोणी छापले हे समोर आले नसले तरी शहरात वेगवेगळ्या भागात देवेंद्र फडणवीस यांच्या देवाभाऊ लिहिलेले हे पोस्टर शहरातील अनेक ठिकाणी पेंट करण्यात आले. त्यामुळे आता विरोधक काय प्रतिक्रिया देतात हे पाहावे लागणार आहे. पिंपरी चिंचवड शहर हे प्रत्येक पक्षासाठी महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे या शहराकडे सरकारसह विरोधकांचे देखील बारकाईने लक्ष असते. त्यामुळे या पेंटिंगबाजीमुळे काय आरोप प्रत्यारोप होतात हे पाहावे लागणार आहे.